नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या राज्यात अनेक असे तरुण आणि महिला आहेत ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण त्यांच्याकडे पुरेसे भांडवल नसल्यामुळे त्यांचा स्वतःचा व्यवसाय त्यांना सुरू करता येत नाही. आणि त्यासाठी दोन हजार पंधरामध्ये अशा व्यवसायांना चालना देण्यासाठी प्रधानमंत्री मुद्रा योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत पन्नास हजारापासून दहा लाख रुपयेपर्यंत जे कर्ज आहे ते अशा व्यावसायिकांना बँकेमार्फत लोन उपलब्ध करून दिले जाते. तर आजच्याच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जर तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी जर लोन पाहिजे असेल तर या योजनेअंतर्गत तुम्हाला ते लोन कशा प्रकारे मिळू शकते, नेमकी या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत आणि तुमच्या व्यवसायानुसार तुम्हाला किती कर्ज मिळू शकते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन जर असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, प्रधानमंत्री मुद्रा योजना ही सन दोन हजार पंधरामध्ये चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत पन्नास हजार ते दहा लाख रुपयेपर्यंत जे कर्ज आहे ते बँकेमार्फत उपलब्ध करून दिले जाते. तर आता यामध्ये सेवा उद्योगात गुंतलेले व्यवसाय, सूक्ष्म व्यवसाय, दुरुस्ती आस्थापन, ट्रकचे मालक, भाजी विक्रेता, लघु उद्योग अशा अनेक प्रकारचे जे व्यवसाय आहेत त्यांना हे मुद्रा लोन उपलब्ध होत असते. तर आता या योजनेचा मुख्य उद्देश देशातील तरुणांना उद्योग व्यवसायासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, व्यवसायामध्ये भांडवल उपलब्ध करून देण्यासाठी सरकार लोन देत आहे. तर तरुणांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अनेक अडचणी येत असतात आणि त्यातील मुख्य अडचण भांडवल असते आणि म्हणूनच सरकारने ही जी योजना आहे ही योजना सुरू केलेली आहे. तर आता बघूया प्रधानमंत्री मुद्रा योजना या योजनेची नेमकी उद्दिष्टे काय आहेत. तर भारतातील युवकांना उद्योग व व्यवसायाकडे वळवून नवनवीन व्यवसाय करण्यासाठी आर्थिक कर्ज उपलब्ध करून देणे आणि स्वतःचा व्यवसाय करून आर्थिक भरभराट व्हावी व देशाची आर्थिक व्यवस्था परिपूर्ण करणे हे या योजनेमागचे एक उद्दिष्ट आहे. तर सेवा उद्योगात असणारे यांना मार्गदर्शक सुविधा पुरविणे, लहान व्यवसाय करणारे यांचा विकास करणे, कमी उत्पन्न घटक असणाऱ्यांना आर्थिक मदत करणे, सूक्ष्म व लघु उद्योगांना आर्थिक कर्ज म्हणून मदत करणे, कृषी उपक्रम राबवण्यासाठी आणि उद्योग आणि व्यावसायिकांना सुलभरित्या कर्ज उपलब्ध करून देणे. तर या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळतो बघा. कोणत्याही तारण किंवा सुरक्षिततेशिवाय पन्नास हजार ते दहा लाख रुपयेपर्यंतचे कर्ज आहे ते मिळते. तर तुम्हाला कोणतीही वस्तू इथे तारण ठेवायची गरज नाही आणि तरीसुद्धा तुम्हाला पन्नास हजार ते दहा लाख रुपयेपर्यंतचे जे कर्ज आहे ते कर्ज मिळत असते. तर परतफेडीचा कालावधी कसा असणार आहे बघा. तर बँक जशा प्रकारे ठरवेल त्या प्रकारे तुम्हाला या योजनेचे जे कर्ज आहे ते परतफेड करायचं आहे. आणि योजनेचा प्रकार कशा कशा प्रकारे असणार आहे बघा. म्हणजेच तुम्हाला या योजनेमध्ये कर्ज कसं मिळणार आहे बघा. जर तुमचा छोटा व्यवसाय असेल आणि तुम्हाला लहान कर्ज पाहिजे असेल तर शिशु कर्जमध्ये पन्नास हजारपर्यंतचे कर्ज आहे ते मिळत असते. आणि तुमचा जर मध्यम व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये किशोर कर्जमधून तुम्हाला पन्नास हजार ते पाच लाख रुपयेपर्यंतचे लोन उपलब्ध होते. आणि जर तुमचा व्यवसाय मोठा असेल तर तरुण कर्जमधून तुम्हाला पाच लाख ते दहा लाख रुपयेपर्यंतचं कर्ज देखील उपलब्ध होणार आहे. तर आता मुद्रा लोन योजनेअंतर्गत कोणकोणत्या छोट्या मोठ्या व्यवसायांना हे लोन मिळत असते बघा. तर वाहतूकमध्ये वस्तूची आणि मालाच्या वाहतुकीसाठी वापरात येणारे वाहन, प्रवासी लोकल वाहने जसे ऑटो रिक्षा, लहान मध्यम वस्तू वाहतुकीसाठी तीन चाकी रिक्षा किंवा ई रिक्षा, तसेच शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर आणि ट्रॉली जे फक्त व्यावसायिक वापरासाठी आहेत, अशा सर्व वाहतुकीसाठी हे कर्ज उपलब्ध होते. तर त्यानंतर आहे वैयक्तिक क्रियाकल्प, म्हणजे तुमचा जो वैयक्तिक उद्योग किंवा व्यवसाय आहे त्यासाठी बघा हेअर सलून किंवा ब्युटी पार्लर, त्यानंतर व्यायामशाळा, टेलर दुकान किंवा ड्राय क्लिनिंग, औषधी दुकान, त्यानंतर courier office, D T P, xerox दुकान, फोटोचे दुकान, सायकल आणि गॅरेज हे जे तुमचे वैयक्तिक व्यवसाय आहेत यासाठी देखील हे कर्ज उपलब्ध होत असते. त्यानंतर अन्नपदार्थासंबंधित जे कोणते व्यवसाय आहेत त्यामध्ये आचार म्हणजे लोणचं बनवणे, जॅम व जेली बनवणे, खाद्यपदार्थांचं हॉटेल, बर्फ बनवणे, पाव बनवणे, बेकरी दुकान, आईस्क्रीम दुकान, चहाचं टपरी, मिठाईचे दुकान, पापड बनवणे यासारखे जे अन्नपदार्थासंबंधित व्यवसाय आहेत त्यासाठी देखील हे कर्ज मिळत असते. तर कापड संबंधित जे उद्योग आहेत, खादी उपक्रम, हातकाम, छपाई, साड्यांचे विविध उत्पादन, विणकाम, ॲक्सेसरीजचे उपक्रम, ब्लाऊज शिवणे, फिनिशिंग, पॉवरलूम, साडी दुकान, पारंपरिक रंगकाम आणि पारंपरिक भरतकाम यासारखे जे कापड व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी देखील हे कर्ज उपलब्ध आहे. आणि शेवटी शेती संबंधित जे व्यवसाय आहेत त्यामध्ये तुमचा पोल्ट्री फार्म असेल, मत्स्यपालन असेल, मधमाशी पालन असेल, डेअरी असेल, कृषी चिकित्सालय असेल, कृषी उद्योग, शेळीपालन, दूध व्यवसाय किंवा शेती व्यावसायिक केंद्र असेल, अशा शेती संबंधित जे तुमचे व्यवसाय आहेत त्याच्यासाठी देखील हे कर्ज उपलब्ध होत असते. तर आता या योजनेचा अर्ज करण्यासाठी कोणत्या अटी व शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत आणि तसेच अर्ज करत्या वेळेस तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत बघा. तर अर्जदाराचे वय अठरा पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर कागदपत्रे बघा, आधार कार्ड, पॅन कार्ड, कायमस्वरूपी अर्जपत्ता म्हणजेच तुमचा रहिवासी दाखला, व्यवसाय पत्ता, अर्जदाराचे दोन फोटो, व्यावसायिक उपक्रमाचा ओळखीचा पुरावा आणि कोटेशन, तुमचा कोणता व्यवसाय आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्यांचा नेमके खर्च किती येणार आहे त्याची लिस्टसुद्धा इथे लागणार आहे, म्हणजेच त्याला कोटेशन म्हणतात, त्याची लिस्टसुद्धा इथे लागणार आहे. तर आता शेवटी या योजनेअंतर्गत कोणकोणत्या बँका कर्ज देत असतात ते बघा. तर यामध्ये सार्वजनिक बँक आहेत Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Union Bank of India, UCO Bank, Jammu and Kashmir Bank, Andhra Bank, Corporation Bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया आणि त्याखालीच खाजगी बँक आहेत त्यांची यादी देखील दिलेली आहे.
तर ह्या ज्या बँका आहेत या बँका या योजनेसाठी कर्ज देत असतात. तर आता जेव्हा तुम्ही अर्ज करणार आहात तर अर्ज करत्या वेळेसच तुम्हाला या कर्जाची परतफेड कशी करायची आहे, म्हणजेच कोणत्या बँकेचं किती इंटरेस्ट रेट आहे, म्हणजेच तुम्हाला त्या कर्जावर किती टक्के व्याजदर द्यायचा आहे ते देखील तुम्हाला अर्ज करते वेळेस कळणार आहे. तर प्रत्येक बँकेचे जे इंटरेस्ट रेट आहेत ते आणि परतफेड जो कालावधी आहे तो वेगवेगळा असणार आहे. तर अशा प्रकारे तुमचा कोणताही छोटा मोठा व्यवसाय असेल त्या व्यवसायासाठी तुम्ही मुद्रा लोन योजनेअंतर्गत लोन घेऊ शकता आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुद्रा लोन योजनेची संपूर्ण माहिती बघितली आहे. तर आता या योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज कसा करायचा याची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. यावर देखील आपण सविस्तर व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.